नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड सन 2024 क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले जयंती महोत्सव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्तानं आयोजन समिती व उपाध्यक्षा सुचित्रा गांगुडे यांच्या संकल्पनेतून 11 एप्रिल व 14 एप्रिल गुरु शिष्याच्या जन्ममहोत्सवी वर्षानिमित्तानं विद्यार्थी दिन या उद्देशानं सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सलग 18 तास अभ्यासिकेत अभ्यास करून विद्यार्थ्यांनी महामानवांना मानवंदना देऊन अभिवादन केलं. सर्व आयोजन जयंती उपाध्यक्षा सुचित्राताई गांगुडे यांच्याकडून करण्यात आलं. कार्यक्रमाचा समारोप नाशिक रोड येथील जयंती महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व प्रेरणादायी विचार मंचावर विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र जयंती समिती जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने, उपाध्यक्ष सुचित्राताई गांगुर्डे, समिती पदाधिकारी संजय भालेराव यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लता देहाडे, कविता देहाडे, गौतमी शिरसाट, पूजा गोसावी, सुशीला जोपुळकर, ज्योती शिरसाट, कल्पनाताई जगताप, सुषमाताई उबाळे, जयश्री गुंजाळ, सकपाळताई, संगीता पवार, सुरेखा बर्वे आदींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करून या ठिकाणी या उपक्रमाबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित येऊन त्यांना प्रशस्तीपत्र व फुलगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
नाशिक रोड जयंती उत्सव समिती यांच्या वतीनं आणि जी संकल्पना आहे ती आमच्या सुचिताताई गांगुर्डे यांच्या वतीनं आणि त्यांच्या संपूर्ण महिला मंडळाच्या वतीनं 18 तास अभ्यासाचं या ठिकाणी अभियान राबवण्यात आलं. सकाळी 5 वाजेपासून या ठिकाणी सर्व विद्यार्थी या अभियानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन सगळे सहभागी झाले. मी सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व सगळ्यांना समितीच्या वतीने या ठिकाणी प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. मी सर्व ज्या टीम आहे, आमच्या महिलांची टीम आहे, त्यांनी अहोरात्र या ठिकाणी फिरून प्रत्येक मोहल्ल्यात जाऊन, प्रत्येक बुद्धविहारामध्ये जाऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलावर पाऊल ठेवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचेल यासाठी 18 तास अभ्यासाचं या ठिकाणी अभियान राबवण्यात आलेलं आहे. आणि म्हणून जे काही विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्रक समितीच्या वतीने आणि आमच्या ताई यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आहे. या विद्यार्थ्यांनी सर्व या ठिकाणी सहभागी झाले त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि त्याच पद्धतीने या सर्व आमच्या महिलांनी खूप कष्ट घेतले, म्हणजे गेले एक महिनाभर या ठिकाणी त्या फिरतायत, त्यांचं देखील मी सर्व समितीच्या वतीने आणि सर्व नाशिक रोडच्या वतीनं, संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. मी ताईंना अशी विनंती करतो की ज्या ज्या विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले त्यांच्या या ठिकाणी नाव घेऊन प्राथमिक स्वरूपामध्ये ज्या काही 20, 25, 50, 100.
आपण या ठिकाणी वाटप करू आणि नंतर सर्व समितीचे सन्माननीय सदस्य आणि जे विद्यार्थी आहेत वरती जाऊन फोटो सेशन करतील. यामध्ये आमचे नेटवणे साहेब त्याला चांगला प्रतिसाद देतील अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो.
महामानव बोधिसत्व परमपिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133व्या जयंतीनिमित्त आज 18 तास अभ्यास अभियान जे राबवलं, सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. सर्व विद्यार्थी 350 विद्यार्थी आपले आज बसले होते. पूर्ण नाशिक रोड शहर, जेल रोड, सर्व बुद्धविहार, ग्रंथालय या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थ्यांची बसण्याची व्यवस्था केली होती. अतिशय सुंदर अशी व्यवस्था झाली होती. प्रत्येक विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था केली होती. आज ज्या माझ्या महिला भगिनी आहेत सर्वांनी जे स्वयंस्फूर्तीने स्वयंसेवक म्हणून जो सर्व विद्यार्थ्यांची जी सेवा केली आहे ती खरंच अतिशय वाखाणण्यासारखी आहे. सर्व महिलांचे मी खूप खूप हार्दिक अभिनंदन करते. तसेच जे सर्व विद्यार्थी बसले होते त्या सर्व विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते का त्यांनी 18 तास अभ्यासाचं अभियान अतिशय छानपणे राबवण्यासाठी राबवले. सर्व माझ्या धम्म भगिनींना, सर्व बांधवांना 133व्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
133 जयंतीच्या निमित्ताने रोहित दादा हिरमोने हे अध्यक्ष आहेत आणि सुचित्राताई गांगुर्डे या उपाध्यक्ष आहेत. परंतु ह्या वर्षी जो नियम काढला की पहिल्यांदाच उपाध्यक्ष एक स्त्री केली आमच्या सुचित्राताई गांगुर्डे. आणि सुचित्राताई गांगुर्डे जसे ज्या पद्धतीने संसाराची सांगड बसवतो, संसार हा संसाराचा गाडा ओढून घेतो, त्याप्रमाणे आमच्या सुचित्राताईंनी आज हा संसाराचा गाडाच म्हणता येईल आणि समाजसेवाही म्हणता येईल. पहिल्यांदा आज मला 12-13 वर्ष झाले, परंतु पहिलंच हे अभियान बघितलं आणि अशाच महिलांनी त्यांना साथ द्यावा आणि पुढच्या वेळेला महिला अध्यक्ष करावा आणि याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम साजरा करील महिला, अशी मी सगळ्यांना विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय.
ताई भालेराव, मी आज आपल्या सुचित्राताई अध्यक्ष यांनी जो काय अभियान कार्यक्रम 18 तासाचा जो राबवलेला आहे तो अतिशय वर्णनीय आहे आणि मी खूप खूप शुभेच्छा देते सुचित्राताईंना. असेच कार्यक्रम दरवर्षी त्यांच्या हातून चांगले चांगले कार्यक्रम घडो आणि त्यांना आम्ही सगळे साथ देऊ, एवढेच बोलून मी थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
निहाडे आहे, चंद्रकलाताई गांगुडे आहे, रंभाताई भालेराव आहे, वंदनाताई निकम, म्हणजे या सर्व महिला, ज्योतिताई शिरसाट, सुशीला जोगळकर ताई, पूजा गोसावीताई, या सर्व संघ महिला यांचे मी खरोखरच अभिनंदन करते की त्या सर्व महिलांनी आमच्या सुचित्राताईंना साथ दिली आणि हा जो अभ्यासाचा 18 तासाचा अभ्यासक्रमाचा जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल मी सुचित्राताईंचे खूप खूप अभिनंदन करते आणि असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावा आणि आम्ही त्यांना साथ द्यावी हीच माझी गौतमी शिरसाट म्हणून विनंती आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
मी जेल रोडला राहते आणि इथे या वर्षीचा जो जयंती उत्सव आहे तो सुचित्राताईंच्या उपाध्यक्षतेखाली संपन्न होत आहे आणि आम्हा सर्व महिला भगिनींना फार आनंदाची गोष्ट आहे. आणि आज त्यांनी जे राबवलेलं आहे 18 तास अभ्यास अभियान ते यशस्वी आम्ही सर्वांनी पूर्ण केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना अशी शिस्त लागो आणि असाच अभ्यास करावं सर्वांनी. आणि या जयंतीच्या आम्हा सर्व भगिनींकडनं या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.